तर नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खास ह्याच्यासाठी आहे आणि मला मुख्य तुम्हाला हे सांगायचं आहे की इथून पुढे आपले आता व्हिडिओ येत जाईल, कारण की खूप आपल्या व्हिडिओला गॅप झाला. आपले जे यूट्यूब चॅनल आहे ते शांत झालेले आहे, त्याच्यावर म्हणजे व्हिडिओ आहे ते कमी लोक पाहतात. आणि त्याचबरोबर मैत्रिणी, मुळात हे कमी लोक का पाहतात तर मी व्हिडिओ टाकत नाही त्याच्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आज मी जो ब्लाऊज आहे तो स्टिचिंग केलेला आहे आणि तो तुमच्याबरोबर शेअर करायचा. आता खूप साऱ्या मैत्रिणींना काय प्रश्न पडलेला असतो की जी छोटी स्लीव्ज आहे तिच्यावर आपण कशा पद्धतीने डिझाईन बनवू शकतो किंवा बॅकनेक आहे त्याला आपण कशा पद्धतीने छान पद्धतीने आपण तो रेडी करू शकतो, त्याचनंतर जे लटकन आहे ते कशा पद्धतीने बनवू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, नक्की सबस्क्राईब करायचं, ह्या व्हिडिओला लाईक करायचे आणि छान अशी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला पण अजून ब्लाऊजविषयी जर काही गोष्टी माहिती असतील त्यासुद्धा तुम्ही माझ्याबरोबर कमेंटद्वारे शेअर करू शकता. कसं म्हणजे काय म्हणतात की त्याला ज्ञान दिल्याने वाढतं, तर त्याच पद्धतीने मैत्रिणींनो माझ्या जर काही कमतरता असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मग मी तुम्हाला जो आता रेडी केलेला ब्लाऊज आहे तो ब्लाऊज दाखवते आणि कशा पद्धतीने त्याची डिझाईन बनवलेली आहे, बॅकनेकचे कशा पद्धतीने मी लुक तयार केलेला आहे, स्लीव डिझाईन कशा पद्धतीने बनवली, बॅकनेक कसा रेडी केला ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर सर्वप्रथम मैत्रिणींनो मी तुम्हाला हा बॅकनेक दाखवते. आता ही बॅकनेकची जी लेस आहे ती मी येलो आणि काय म्हणतात त्याला सिल्वर कलरमध्ये जरा थोडासा वेगळा कलर आहे त्याच्यामध्ये मी ह्या गळ्याचा आकार घेतलेला आहे. म्हणजे हा जो आहे तो ब्लाऊज मी मटका गळा घेतलेला आहे. आता हा मटका गळा तर मी घेतला आहे, पण हे जे लटकन आहे 2 लेअरचं लटकन मी याला तयार करून घेतलं आहे. आता ह्या लटकनाला हे पाहू शकता मैत्रिणींनो, तुम्ही याला अस्तर जॉईन करून घेतलेले. अस्तर जॉईन केल्यानंतर मी याचं लटकन तयार केलेलं आहे आणि ही रेडीमेड नॉड आहे त्या नॉडपासून म्हणजे त्या नॉडला हे लटकन मी जॉईन करून दिलेली. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले स्लीव्ज. आता स्लीव्जची ही पाहू शकता, ही जी स्लीव्ज आहे ती मी कशा पद्धतीने रेडी केलेली ते दाखवते अगोदर. आता जी म्हणजे आता साडी आहे माझ्याकडं, पण आता मी उठत नाही साडी दाखवण्यासाठी. मैत्रिणींनो, ही साडीची लेस आहे, साडीला आहे त्या पद्धतीने, आणि ही जी स्लीव्ज आहे ती 4 इंचाची आपली स्लीव्जची उंची आहे. आता ही स्लीव्जची उंची जरी 4 इंचाची असली तरीसुद्धा हे जे लटकन आहे ते मी अशा पद्धतीने इथं बनवून घेतलं. आता ही घातल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने दिसणार आहे ते तुमच्यावर मी तुम्हाला सांगते. हे पाहू शकता, आता हे लटकन अशा पद्धतीने ही आपली स्लीव्ज दिसणार आहे. तर अशा पद्धतीने मी स्लीव्जची ही डिझाईन बनवली आहे आणि कस्टमरने अर्जंट दुपारी ब्लाऊज दिला होता आणि ही मी आता किती वाजले, 5:30 वाजले असतील, आतापर्यंत त्यांचा ब्लाऊज मी रेडी करून घेतलेला आहे. तरी पण अजून साडीला पिको आणि फॉल लावायचा राहिलेला आहे. आणि हे पाहू शकता, हा जो आहे तो मी प्रिन्सेस कट बनवलेला आहे. समोरचा जो गळा आहे तो गोलाकार घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ खरंच कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे पण अजून काही आयडिया असतील तर त्या नक्की माझ्याबरोबर शेअर करा. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.